जाळपोळ झाली, एवढंच नाही तर तलवारीने वार झाले, गाड्या जाळल्या, गाड्या जाळल्या, लहान लहान मुलांवरती अत्याचार झालं, घरामधलं धान्य असेल ते जळालं. ह्या सगळ्या गोष्टींच्या न्यूज तुम्हाला गेल्या दोन तीन दिवसापासून येताना दिसतात. हे सगळं प्रकरण घडतंय विशाळगडावरती. विशाळगडावरती एवढं शांततेचं वातावरण असताना आज नक्की या दोन तीन दिवसामध्ये एवढं वातावरण का तापलंय, याच्या मागं काय कारण आहेत? जे काही हिंदू समाजाकडून विशाळगडावरती अतिक्रमण हटावची मोहीम का राबवली गेली आहे? कोल्हापूरचे जे काही महाराज आहेत त्यांनी ही मोहीम हातात का घेतली? या सगळ्या गोष्टीचं गमक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर विशाळगडावरती एक मल्लिक नावाचा दर्गा आहे आणि त्या दर्ग्यावरती बकरे कोंबडे असणारे कापले जातात. हे बकरे कोंबडे कापल्यामुळं हिंदू धर्मीयांची पवित्रा विशाळ विशाळगडाची जी काही पावित्र्य आहे ते कुठेतरी धोक्यात आणण्याचा प्रयत्न या समाजाकडून केला जातो आहे, असा आरोप गेल्या अनेक वर्षापासून हिंदू समाजाकडून केला जातो. परंतु या जे काही बकरे कापले जातात त्या बकरे कापण्यासाठी जे काही स्वयंपाकी आहेत यांनी हळूहळू त्या विशाळगडावरती त्यांचे घर वाढवलेले आहेत आणि ती जी काही मस्जिद, तो काही दर्गा होता अकराशे शतकामध्ये, त्या अकराशे शतकामध्ये असणारा दर्गा पूर्वी छोटा होता, परंतु आता त्याचं बांधकाम मात्र जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वाढले आणि त्यामुळं तिथं ह्या विशाळगडावरती अतिक्रमण वाढलेलं आहे असा आरोप गेल्या अनेक वर्षापासून हिंदू समाजाकडून आणि अनेक अशा वेग वेगवेगळ्या संघटनाकडून केला जातोय. परंतु त्यावरती प्रशासनाने आजपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही असं समाजाकडून म्हटलं जाते. जर आपण बघितलं तर गेल्या वर्षी मस्जिद ह्याच्या वेळेस ईदच्या वेळेस थोडंफार कुठंतरी असणारं सूट या समाजाला दिली होती आणि तिथं जे काही अतिक्रमण हटवण्याचं जे काही प्रयत्न चालू होते ते थांबवलं होतं. परंतु शासनाने सांगितलं की आम्ही हळूहळू करून तिथं असणारं अतिक्रमण हटवणार आहे. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आज सोमवार, आजच्या दिवसापासून आम्ही विशाळगडावरती जे काही अतिक्रमण आहे ते हटवण्याला सुरुवात करणार आहे. त्यामुळे कोल्हापूरचे महाराज यांनी जे काही मोहीम राबवली होती ती मोहीम कुठेतरी शांततेच्या मार्गाने त्यांनी नंतर घेतली आणि ती मोहीम माघारी घेतली. परंतु जे काही तिथले कमिशनर आहेत त्यांनी सांगितलं की जे काही हा प्रकार घडलाय कोल्हापूरचे जे काही विशाळगड आहे त्या विशाळगडाच्या दोन तीन किलोमीटरवरती एक गोरख नावाचं गाव आहे आणि त्या गावामधले जे काही स्थानिक लोक आहेत त्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही अतिक्रमणामध्ये राहत नाही, तरी देखील आमच्या घरावरती आमच्यावरती अत्याचार झाला, आमचे घर जाळले गेले, आमच्या गाड्या जाळल्या गेल्या, आमच्या घरामध्ये जे काही अन्नधान्य होतं ते बाहेर फेकून देण्यात आलं. या गोष्टींचा आमचा कुठेही संबंध नाही, आम्ही या अतिक्रमणामध्ये येत नाही, तरी देखील आमच्यावरती असं अन्याय अत्याचार केला जातोय. या गोष्टीची दखल घेत तिथल्या कमिशनरांनी सांगितलं की जे काही व्हिडिओ फुटेज सोशल मीडिया असेल किंवा न्यूजच्या माध्यमातून जे व्हिडिओ आम्हाला भेटतील त्या व्हिडिओच्या आधारावरती आम्ही नक्कीच कारवाई करणार आहे.
त्याच वेळेस कोल्हापूरचे महाराज यांनी सांगितले की जर तुम्हाला कारवाई करायची तर तुम्ही कुठल्याही शिवभक्तावरती कारवाई करू नका, कारवाई करायची तर त्या कारवाई ते सगळे काही गुन्हे दाखल करण्यासाठी मी स्वतः खंबीर आहे, सर्व गुन्हे मी माझ्या अंगावरती घ्यायला तयार आहे. या सगळ्या गोष्टीचं पडता जर तुम्ही बघितलं तर आज कोल्हापूरचे राजे यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं होतं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतोय का हे बघणं गरजेचं आहे. परंतु एका बाजूला प्रशासन या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देताना आता दिसतंय, विशाळगडावरती जे काही अतिक्रमण आहे ते कमी कमी करताना दिसतंय. हा तणाव आता वाढेल का, का आता स्टॉप झालाय आणि आता तिथली परिस्थिती काय, जर ते तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आता परिस्थिती तिथे तिथली पोलिसांनी आटोक्यात आणलेली आहे आणि तिथं शांततेचं वातावरण निर्माण केलंय. परंतु ही जी काही घटना आहे ही घटना खऱ्या अर्थाने घडायला पाहिजे होती का, की प्रशासनाने अगोदरच या अतिक्रमणाच्या बाबतीत विचार करायला पाहिजे होता, हे तितकंच महत्वाचं आहे. जर फॉरेस्ट विभागाला एक दगड इकडच्या तिकडे घेऊन जाता येत नाही तर ह्या विशाळगडावरती एवढे मोठे मोठे घरं बांधलेच कसे गेले, हा प्रश्न खऱ्या अर्थाने हिंदू समाजाकडून उपस्थित केला जातो. या घटनेकडे तुम्ही कसं बघताय हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कळू शकता. मी मेघराज गवारे, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद. तुम्ही जर मला सबस्क्राईब करू शकता माझ्या यूट्यूब चॅनलला, मला फॉलो करू शकता माझ्या इंस्टाग्राम I डीवरती. धन्यवाद.